Happy birthday, happy birthday to you.
Saisha.
<laughs>
तर मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आजच्या आपण ब्लॉगमध्ये बघणार आहोत साईशाचे जे आपण बर्थडे सेलिब्रेट केलं आणि तिचं जे डेकोरेशन केलं त्याच्या काही व्हिडिओज आहेत, तर ते आपण आता पोस्ट करतो. कारण तिचा बर्थडे होता 1 डिसेंबरला, म्हणजे तिचा दुसरा बर्थडे. तर त्याचं सेलिब्रेशन आपण कसं केलं, एकदा गेलो होतो आपण परिवारासोबत आणि एक लेट नाईट सेलिब्रेट केला आणि एक घरी केला. तर असे तिचे 3 केक कापले होते आपण. तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुढे बघूया कसा बर्थडे तिचा सेलिब्रेट झाला आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, खूप छान व्हिडिओ झाले आहे. तिचा पण रिस्पॉन्स चांगला आहे, फोटोशूट पण मस्त करून दिले तिने. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि आमची व्हिडिओ पूर्णपणे बघा. इकडे बोलूया, इकडे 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 साई, हे बघ, हे बघ, हे बघ, इकडे इकडे, हे बघ काय सांग, इकडे इकडे. चला बघा व्हिडिओ पूर्णपर्यंत.
बारका आहे ना एक, बारका आहे ना त्यात एक.
हे बघ, साईशाच्या बर्थडेचं होममेड डेकोरेशन केलं आपण. श्रावणीने मेहनत घेतली यासाठी भरपूर. आम्ही एक व्हिडिओ बघितली होती, त्यानुसार अजून आपल्याला करायचं त्याच्यामध्ये भरपूर काय. ते बघा, स्टेबल ठेव, स्टेबल ठेव, स्टेबल स्टेबल ना.
चार ते बाहेर ना एक ना.
हा बघा, होममेड केलाय. फ्रायडे मार्केटमधून हा कपडा आणलेला त्याचा. त्याच्यानंतर हे टॉईस तिचे सगळे लाईट लाव. हे बघ, हे असं बनवलंय काहीतरी, कारण थोडा मोठा बर्थडे करायचा नव्हता, कारण थोडा एक काहीतरी प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे. फॅमिलीमध्ये श्रावणीचे एक जण एक्सपायर झाला आजोबा, त्याच्यामुळे मग घरच्या घरी करतो आपण बर्थडे तिचा सेकंड. तर हे बघ, हे सगळे तिच्या पाहुणे मंडळी आहेत बर्थडे सेलिब्रेशनसाठी आलेली. मला कोणाचा बर्थडे आहे? आमचा. कधी आहे बर्थडे? बर्थडे कधी बर्थडे आहे? दोन काय दोन, दुसरा बर्थडे आहे म्हणायचं, दोन नाही, दुसरा बर्थडे आहे ना साईचा, दुसरा बर्थडे आहे. इथे बसणार तू? हा बस बस, दाखव बघूया कशी बसणार. हा केक कोणाला देणार? साईशाला. अरे बाप रे बाप बाप. आणि साईशाला हा आणलाय काल आईने आणि काकाने झुळा साईशासाठी. हे बघा,
मुलाची बावडी सगळं ते.
हा झुळा आणलाय साईशासाठी काल.
झोळा आणलाय. कुणी आणला? आणि आईने. हा, तू काय म्हणते झोळा घेताना काय गाणं म्हणते? तसं नाही, झोझोरे बाळा काय गाणं म्हणते? हा, अजून पुढे बोल, पुढे बोल. झोझोरे बाळा अजून.
हॅलो.
हा, धावते ते नंतर तुझ्या बर्थडेच्या वेळेला, लावायच्या वेळेला. तू कसं बोलणार, कसं बोलणार?
Happy birthday to you.
सावकाश ते पडेल. त्याला वरती नको हात लावते. राहू दे, राहू दे, राहू देत, राहू देत, राहू देत, राहू देत, नको ना. ही घे ना, ही खालची घे ना. Birthday to you
Happy birthday
dear Sai. बोल बोल ना.
Happy birthday
Saisha. मे बोल, may God bless you.
Meet you.
I beat you. <laughs> काय आहे याच्या पण?
हातात
ती टेडीला घाल, नाही तर हत्तीला घाल, हत्तीला घाल. हत्ती कुठे आहे? हत्ती, हत्ती, हत्ती कुठे आहे? हा, हत्तीला घाल. हा, हत्तीची आहे, मग ती त्याला उचलून घाल. Happy birthday Sai.
Happy birthday.
Happy birthday Saisha. काय तुझ्या हातात?
वरती बाहेरच आहे.
इकडे बघ.
हो हो, थंडी आहे ना.
Happy birthday to happy birthday to you.
बाकी काय ठीक. होय होय, थांबा, Me video करते.
Photo काढ.
थांब.
Happy birthday.
काय?
Happy birthday.
हा का बर्थडे बर्थडे का बर्थडे बर्थडे का to you.
काप. Happy birthday to you, happy birthday to you, happy
Happy birthday to you. Happy birthday dear Saisha. Happy birthday to you.
birthday.
<laughs> केक काप, केक काप, केक काप.
खा केक खा बाबू,
कट कर अशा.
कट करून खा. उचल.
का?
ते लाईट बंद कर. हा खा. कशा आहे बर्थडे? बर्थडे हा कोणाचे बर्थडे? बर्थडे कोणाचे बर्थडे?
ते चार्जिंग लागत नाही.
बर्थडे चार्जिंग केलं नाही ते त्याला लाव मोठ्या.
बोला.
हा बघ.
मग कुठं आहे?
करते तू कुठे चालली?
अगं चाललीस कुठे घेऊन? हे घेऊ की ते घेऊ?
अरे कुठे चॉकलेट गोळा करून चालली सगळी? इकडे इकडे बघ.
अय बाबू अय.
इकडं चॉकलेट वाले.
हा खा.
happy birthday पिलू.
हे पाणी
happy birthday सोन्या.
decoration फायनली लाईट मुळे फोकस आला डेकोरेशनला.
अरे अरे, त्यांच्यावर पाय नको देऊस बाबू, रडतील ते सगळे.
कसं वाटलं तुला शेषा? इकडे बघ.
इकडे बघ.
ए साई काय करते? हा तिकडे.
बाजून गेलं.
अरे वा वा वा. लाईट फोकस कमी झाला का परत तिचा?
चिनू चिनू असं करे ते राहू दे.
लाईट लावू का?
बाबा पडलाच रामी.
Happy birthday, happy birthday to you.
Saisha
तिकडे झाका.
आ मम्मी.
आता पप्पीचा बरं. पप्पा
गुड नाईट बोल सोन्या.
ए आईला गुड नाईट बोल.
ए आई गुड नाईट बोल आईला.
कॅडबरी खाण्याच्या मागे.
बाय बाय कर. कॅडबरी नंतर काय? ए साई
त्याला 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 हात नको लावूस.
बाय बाय कर सगळ्यांना.
ए बाय बाय कर.
आणि म्हणून केक खायला या बोल.
बाबांना बाय बाय करते बघ तिकडे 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 बाय बाय.
केक खायला या सर.
Bye bye bye.
Cake खायला या सर्व.
ते बघ तिकडे तिकडे बाय बाय.
अरे केक खायला बोलव.
ते बघ तिकडे बोलतात. केक खायला बोलव त्यांना.
ते काढ तोंडातलं आणि बोल, नंतर बोल.
हा बोल, केक खायला या बोल. उद्या या म्हणू.
उद्या
आईला म्हणून उद्या ये.
आईला फोन दे. नंतर आली.
संध्याकाळी आईला फोन दे. संध्याकाळी आईला फोन दे.
काय बोलते?
बालांचा खेळाय गेला. हा हा चला.
हा ठीक आहे मामी.
बाय बाय चला सगळ्यांना.
ओय.
बर्थडेचा केक खाऊन दमले आता. ही बघा कशी झोपाळ्यात लोळते.
झोपायला झोपायला झोपायला
झोप आले कोणाला? झोप आले?
झोपाळ्यात
हम्म
झोपायला
सावकाश पडशील नाही तर.
झोपू.
झोपाळ्यात जात तो झोपाळ्यात. हा बघ गेला, हा बघ.
माझ्याकडे बॅगेमध्ये
काय केलंस तू, काय केलंस? हा बुक ओढलास ना? रात्रीचं डेकोरेशन बघितलं. आता श्रावणी डेकोरेशन करतायत. साईचे दादा आलेत चेंबूरवरून. हे बघा, तो काका आहे, हा छोटा काका आहे. हे श्रावणीची मम्मा डेकोरेशन करते तिची. कालचं पण डेकोरेशन तिनेच केलं होतं, तिचीच आयडिया होती सगळी. हे बघा,
आता फिरतोय.
वरचं निघालं बघ,
हो, वरती खाली आला.
पिंक तिकडे ब्लॅक काय आणि फोटो काढायचा.
बऱ्यापैकी झालंय. आपण रात्री वेगळं केलं होतं, आता वेगळं केलं.
ब्लॅक दिसलाच नाही.
एक घरच्या घरी आपलं, कारण पहिला बर्थडे आपण जोरात केला होता, त्यामुळे नंतर काय आपण बजेटच्या मुळे नंतर काय केलं नाही. माहिती असते budget matter, budget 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 महत्वाचं आहे.
तुझा तुझा बघ.
तर चला बघूया आपण नंतर चलू.
तयार नसतो.
आहे बघा, झालंय कसं तरी केलंय आम्ही.
आता किती दहावीला आहे तो.
हे बघा,
मग
पुरं गावात असेल.
गावात
हे बघा, तिची मजा आहे, त्याला काय सोडत नाही ती. जाता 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 करून आता जाईल त्यावेळेला रडायला लागेल नुसतं.
ए, घर डोक्यावर गेला.
घर डोक्यावरती घेणार आहे हो. चला,
इथं लावू.
म्हणून सांगते तुम्ही.
हे तो तिथं व्हाईट वाला असला अजून.
पिंक लाव, पिंक लाव.
हा, तो एक मधला हे गेला. आपला मित्राचा केक शॉप आहे, मोपडात समोर आलात की तो कॉफी शॉप आहे आणि तो तिकडचा यायला रस्ता आहे, त्यासमोरच केक शॉपचं नाव काय बा? Baker Delight. आपल्या मित्राचाच आहे सतीश जाधव आणि मयूर जाधव ना, मयूर ठाकूर, ते दोघं जण, ते दोघांचं आहे. भारी भारी केक भेटतात. माझ्या बर्थडेच्या पोरीचे किंवा घराचं काय असेल ते आपण इथूनच ऑर्डर करतोय बघा. आणि कमी प्राइस मध्ये तुम्हाला बेस्ट अँड बेस्ट क्वालिटी भेटेल. हे बघा, आज तिच्या बर्थडेचा हा केक आहे, तो पण आपण इथून ऑर्डर केला. अगोदरचे पण भरपूर असे केक त्याच्याकडून आपण ऑर्डर केलं, पण प्रमोशन कधी केलं नव्हतं त्यावेळेला, आपलं युट्यूब चॅनल नव्हतं, पण आता करतोय कारण आपला मित्र पुढे गेला पाहिजे. बाकी भाई मरू दे. हे भाई इकडे शेटकाम आहे बघा, हे आपण भाई यांना तुम्ही ओळखत असाल, लागतं मग परत. नमस्कार ताई.
नमस्कार.
ते दाखव ना, ते पण दाखव ना.
दाखवू तुला.
हे बघा, हे अजून त्यांनी दुसरं फाउंडेशन तयार करून दिलं, त्याच्यावरती तिचं नाव आहे बाबूचं, साईशा, आणि सेकंड बर्थडे असं आहे. 1 केजीच आहे ना रे? हा, 1 केजीचा केक आहे. आणि बाकीचे तुम्हाला जे केकचे साहित्य आहेत ते पण भेटेल. कार्ड आहे तुझं, दाखव इकडे जरा 2 मिनिटं. कार्ड आहे का? नाही का? 2 मिनिटं तुम्हाला मी दाखवतोय बघा या साईडला वरती. हे बघा, बेकर्स हा शॉप आहे, नक्की भेट द्या, भावाला आपल्या सपोर्ट करा.
हे बघा केकची फिनिशिंग पण भारी आहे. जसा मी त्याला फोटो दिला होता तसाच केक आपल्याला भेटला. आणि टेस्ट तर तुम्हाला माहिती आहे बेकर्स डिलाइटची, नो कमेंट्स. चला
हे काय तू आणि हे मी घाल.
डेकोरेशन तर तिथं झालंय. त्यानंतर हा ड्रेसिंग जो श्रावणीने शिवलाय तो, हे सगळं आपण त्या फ्रायडे मार्केटमधून आणलेलं.
हे बघ मी
अगोदरचा ब्लॉग बघितला असेल साईशाच्या बर्थडेची शॉपिंग, तर त्याच्यामधून हे सगळं मटेरियल घेतलेलं आहे. त्याने श्रावणीने बनवलं आहे. आणि तिचा पण ड्रेस आहे तो वन पीस, तो पण तिने त्याच मार्केटमधून घेऊन बनवलेला आहे. बाबू इकडे फिर, या साईडला फिर. हे बघा हा बाबूचा ड्रेस आहे, ते पण तिने हे केलंय. Costume design by Shravani. Birthday to you. हा ना, हा happy birthday.
Sai हे बघ,
हळू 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 हळू.
हळू हळू हळू
दादा नसतो ए दादा, हे पाठी तिथे
जा जा जा
असं आता हे बघा, हे बघा किती
जा.
दुपारपासून चाललंय ते.
मजा बघा. चालते चालते, हे बघ.
आणि सोडा.
Happy birthday dear Saisha, happy birthday to you, happy birthday.
खाली बघ.
Video कर पप्पासला दाखवा.
काय करू?
व्हिडिओ पप्पासला दाखवा, व्हिडिओ कॉल.
व्हिडिओ कॉल कर कर कर. तुझ्या मोबाईल मध्ये काय बोलतो तुला?
अरे बंटीला
आई बरवा
पाठी पाठी उद्या भरा पाच पाच फ्रीज भरा.
हा जा.
नका लावू, बलून हे कर.
जाय आहे दिवाचा देवाजवळ तो.
बाबूला केक भरव,
केक बरं, केक बरं
हाताने भरव. हा भरव, भरव तिला, भरव.
बरं. हा केलं पण नाही दिसत एकदम. बघा कोण आलंय साईच्या बर्थडेला, जीव आले, ती पण गुजरात वरून इकडे आणि इकडे पण भरपूर लांबून पाहुणे आलेत. अचानक भयानक सरप्राईज दिला आम्हाला. बर्थडेचा एक केलं का तो, तेवढी केक कापताना तिची क्रॉस व्हिडिओ केली, झालाय तिचा बर्थडे. जिओ हाय करा, हाय. आले हळू हळू हळू.
हाय गोजू.
दीदी आले म्हणून आकडते का तू? हाय कर.
खाऊ द्या काय तुम्ही.
नाही तू खा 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 खा, तू खा. ते बघ तिच्या डोक्यावर आहे. ए तुला भर आई गो, वा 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 वा. <laughs> हा बोला बोला. अरे वा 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 वा.
अरे अरे हो हो, तू भरव, तू भरव, तू भरव, तुला भरव, भरव तुला
तू पण भरव, तू पण भरव. साई तू भरव तिला, दीदीला भरव, साईला दी, जीवला भरव, जीवला भरव. हा भरव.
जीवला भरव ना सोन्या, नीट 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 नीट, सावकाश सावकाश.
बाबू आहे ना ती, मग ती जाईल जाईल ती.
तिला भरव ना पिली, असं नाही करायचं. भरव तिला. हा भरव, हळू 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 भरव.
आ
तुझ्या नानाची
ना.
आई.
आईनी
दादाने.
हा, हे पण दाखव.
प्रीत पार्थ दादानी दिलं ना? प्रीत पार्थ दादानी दिलं ना? अरे वाव, किती सुंदर. हा
अय्या मासोली.
हे बघ, हे बघ काय आहे. हे कोणी दिलं? जीव दीदीने.
जीवने.
हे बघ, हे बघ, हे बघ, ड्रेस बघ, तो बघ.
हे बघ इकडे. वाव
जाऊ काढ.
बाया,
देखते हे.
बाबूपेक्षा जास्त मला एक्साइटमेंट.
आणि त्याचं गिफ्ट आहे.
कोणाच्या अनिव्हर्सरीला वगैरे असं द्यायचं असतं बघ.
आणि तमाशी.
हा
कोणाची ते अनिव्हर्सरी काय म्हणतात ना, हा, तिला हे असंच द्यायचं असतं त्यांना, सरप्राईज द्यायचं.
अॅनिव्हर्सरी. हा फ्रेम ना, फोटो फ्रेम वगैरे.
हा, म्हणजे त्यांच्याच माणसाची प्रेम फोटो आहे.
वाव, काहीतरी भारी आहे. हो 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 हो.
वाव
नाही.
वाव, ते पायाचं तिने केलं बघ, मस्त. ते बघ वरचं बघ फोटो.
मस्त आहे ना.
हा मस्त केलंय.
वाव, आईला दाखव, आईला दाखव, आईला दाखव.
आपटी आपटी आपटी.
थांब थांब.
वा, प्रीत आणि पार्थ दादाचा.
हम्म. ए, आमचा झुला देताना पण काढतो.
हे बघा, परत अजून एक, हे काहीतरी वेगळं आहे.
वाव,
मगाचे दोन आहेत.
लर्निंग है, किट आहे,
हे बघा, विक्की माऊस आणि हे.
लर्निंग किट आहे,
हा लर्निंग,
म्हणजे
अभ्यास करायचं लहान मुलांचं.
अभ्यास करायचा. हे बघ दादाने काय दिलंय.
आता बघ काय त्यांच्या पण पोरग्याच्या अगदी झुला दिला जावा.
हे प्रीत आणि पार्थ दादाचं अजून एक गिफ्ट दुसरं. हा ना, मस्त.
Thank you कर सगळ्यांना, thank you बोल. अशी उभी राहा, अशी पप्पांकडे बघ.
सगळ्यांना thank you बोल. इकडे इकडे इकडे.
हा, thank you बोल.
हा बोला सगळ्यांना thank you so much
Thank you.
Thank you.
मला गिफ्ट दिल्याबद्दल.
ऐसे बापसाने काहीच दिलं नाही.
आणि एवढं केलं ते.
थांब ना जरा, इथं बोलतोय नाही. तर कसा वाटला तुम्हाला आमचा बर्थडेचा ब्लॉग?
होती.
हा तर thank you so much बोला सगळ्यांना. बोल thank you so much मला बर्थडे विश केल्याबद्दल. बोल मला, हात काढ, हात काढ.
दादा.
हा प्रीत पार्थ दादा thank you, आई बाबा thank you, आणि माझा ब्लॉग बघितल्याबद्दल thank you सर्वांना. असंच माझ्यावरती प्रेम करत राहा. बोल, असं नाही ओरडायचं, बोल बोल. तर कसा वाटला ब्लॉग तू साईशाचा? म्हणजे एक आपण जो ब्लॉग काढला तो रात्रीच्या बर्थडेचा होता, लेट नाईट सेलिब्रेट केला त्याचा, आणि नंतरचा दुसऱ्या दिवशीचा. तर हे दोन ब्लॉग केलेत आपण. ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, आणि असंच आमच्या चॅनलवरती भरपूर सारं प्रेम देत राहा. तर चला, गुड नाईट, स्वीट ड्रीम मित्रांनो. जय शिवराय,
दिसलाय.
जय शिवराय,
भाऊ.
Bye bye.
भाऊ.